सन्मान झाला धन्य. श्री विजयजी फळणीकर यांना सद्भावना पुरस्कार 2025 अर्पण. सोनार समाज भूषण, समाजरत्न, अनाथांचे नाथ, Aaple Ghar Puneचे संस्थापक, नागपूरचे सुपुत्र श्री विजयजी फडणीकर यांना सद्भावना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. समाजसेवेत अग्रणी अशी नागपूर येथील दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेतर्फे आयोजित भव्य सन्मान सोहळा 2025च्या विशाल कार्यक्रमात सोनार समाजाचे महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेतर्फे सर्वोत्कृष्ट पुरस्कार सद्भावना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा सन्मान समाजात सर्वोत्कृष्ट निस्वार्थ सेवा करणाऱ्या व्यक्तींना दरवर्षी दिला जातो. दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोज रविवारला रजवाडा पॅलेस, नागपूर येथे सन्मान सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो समाज बांधव सहभागी झाले होते. सर्वप्रथम दीपप्रज्वलन व आराध्य संत शिरोमणी नरहरी महाराजांचे पूजन, देवी माता सरस्वती व स्वर्गीय प्रशांतजी ढोमणे यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी श्री विजयजी फडणीकर होते, तर संस्थेचे संस्थापक पुरुषोत्तमजी कावडे, अध्यक्ष विलासजी बांगरे, कार्याध्यक्ष दत्तात्रयजी वजरकर, महासचिव अनिलजी मालोकर व कार्यक्रमाचे उद्घाटक किशोरजी गलांडे, विशेष अतिथी श्रीमती मनीषाताई ढोमणे ह्या होत्या. कार्यक्रमात सोनार समाजाचे विविध क्षेत्रात कार्य करून ओळख निर्माण करणाऱ्या विविध क्षेत्रातील प्रतिभांना विशेष सन्मानाने सन्मानित करण्यात आले. मात्र समाजाचा सर्वोत्कृष्ट सन्मान सद्भावना पुरस्कार श्री विजयजी फळणीकर यांना मिळताच संपूर्ण सभागृहात एकच उत्साह व आनंद संचारला होता. संपूर्ण सभागृहात टाळ्यांच्या कडकडाट त्यांचे अभिनंदन केले जात होते. हा सन्मान स्वीकारायला विजयजींच्या सौभाग्यवती साधनाताई फळणीकर सुद्धा पुणे येथून उपस्थित होत्या. मित्रांनो, समाजाचा सर्वोत्कृष्ट सन्मान सद्भावना पुरस्कार विजयजी फळणीकर यांना का दिला गेला, त्यांचे समाजातील काय कार्य आहे ह्याविषयी जाणून घेणे आवश्यक आहे आणि ते आमच्या सोनार समाजाचे असल्याने अभिमान बाळगणे सुद्धा महत्त्वाचे आहे. कारण या राज्यात व देशात सोनार समाजाच्या व्यक्तींनी अनेक मोठमोठी कार्ये केली, ते इतर संस्थेत व शासनद्वारे पुरस्कृतही करण्यात आले, मात्र समाजाने त्यांची विशेष दखल घेतली नाही. दखल फक्त पुरस्कार देण्यापर्यंत असते, मात्र त्यांची ओळख समाज मनापर्यंत रुजत नाही. आज मी आपणास श्री विजयजी फळणीकर यांचा जीवन प्रवास आम्ही संक्षिप्त सांगणार आहोत. आपण व्हिडिओ किंचित मोठा होईल, तो पूर्ण ऐकून घ्यावा.
श्री विजय आपल्या समाजाच्या प्रेरणास्थान आहेत. आपण अन्य समाजाच्या लोकांना आपली प्रेरणा मानतो, आपल्या मुलांना त्यांचे कार्य सांगतो, आपल्याकडे असलेले दान इतरांना देतो, मात्र आपल्या रक्तनात्यांच्या समाजसुधारकांकडे आपण दुर्लक्ष करीत असतो. आज हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपणास आपल्या हक्काचे Aaple Ghar Pune येथे भेट देण्याची अति तीव्र इच्छा होईल अशी आशा व संस्थेस यथाशीघ्र आर्थिक सहकार्य कराल हीच अपेक्षा. श्री विजयजी फळणीकर यांना आजपर्यंत त्यांचे कार्याबद्दल 600च्या वर लता मंगेशकर पासून अनेक प्रतिभावान व्यक्तींकडून सन्मानाने सन्मानित करण्यात आले. मात्र त्यांनी आज आपल्या सत्कार समारंभाचे उत्तर देताना सांगितले, सोनार समाजाकडून, आपल्या माणसांकडून, आपल्या लोकांसमोर मिळालेला हा सन्मान सर्वोत्कृष्ट व विशेष सन्मान आहे. आपण सर्वांबद्दल सर्व सोनार समाजाचे आभार मानतो व संत शिरोमणी नरहरी महाराजांचा खरा आशीर्वाद आज मिळाला. मी महातजनांचे मनापासून आभार व्यक्त करतो अशा भावना व्यक्त केल्या. थोर असाधारण समाजसेवी विषयी थोडक्यात जाणून घेऊया. आजच्या अनाथांचे नाथ म्हणून नावालौकिक मिळालेले श्री विजयजी फळणीकर याविषयी थोडक्यात माहिती देत आहोत. जय नरहरी. सोनार समाजातील विशेष घटना समाचार आपल्याला देश विदेशात गुगल यूट्यूबवर पोहोचवणारे नम्रसेवी मी दिनेश येवले, मुख्य संपादक, Rugved Suwarna Warta, Nagpur. आदरणीय श्री विजय फळणीकर, आपलं घरचे संस्थापक. सध्याचं फळणीकरांचं काम मुख्यत्वे एकच, हा डोलारा चालविण्यासाठी मदत मिळवणं. ते म्हणतात, तेव्हाही मी भीक मागायचो, आत्ताही मागतोय, फक्त उद्देश वेगळा एवढंच. अनाथांचा नाथ बनलेल्या सेवा दानाच्या या सत्पात्री दानाविषयी संपूर्ण माहिती त्यांचे आत्मकथा पराजय नव्हे विजय या पुस्तकात आपणास मिळेलच. श्री विजय फळणीकर यांचे आयुष्य ही देवाची देणगी आहे असे वाटते. घरच्या हलाखीच्या परिस्थितीला कंटाळून 10व्या वर्षी नागपूरहून मुंबईला पलायन केले. त्यानंतर गिरगाव चौपाटीवर बेवारस आयुष्य जगताना आलेले जीवघेणे अनुभव आहे. मुंबईच्या देवळासमोर मुंबादेवीसमोर भीक मागत सरलेले 1.5 वर्ष, काळे गुरुजींच्या परिस्पर्शाने जीवनाला मिळालेली कलाटणी, समृद्धीच्या पायऱ्या चढत असताना एकुलत्या एक मुलांच्या आकस्मिक निधनाने आलेलं कमालीचं नैराश्य आणि त्यातूनच स्फुरलेली अनाथ मुलांचा बाप होण्याची प्रेरणा, या साऱ्याच घटना सामान्य माणसांच्या आकलनापलीकडच्या आहेत.
उपेक्षितांच्या जगण्यासाठी धडपडणारा फळणीकरांचा आपलं घर हा प्रकल्प सिंहगडाच्या पायथ्याशी पुण्यात वारंजे व डोणजे अशा दोन ठिकाणी समर्थपणे उभा आहे. डोणज्यांची जागा तर हिरव्यागार डोंगरा रांगांच्या मधोमध अगदी निसर्गाच्या कुशीत आहे. इथे अनाथाश्रम, वृद्धाश्रम, ग्रामीण भागातील 10वी व 12वी नापास मुलांसाठी औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, मोठे सुसज्ज हॉस्पिटल व चालता फिरता दवाखाना असे एकूण 5 उपक्रम, ते सर्व विनामूल्य चालविण्यात येतात. सगळ्या कौलारू बैठ्या इमारती, पाठच्या उतारावर आंबा, नारळ, चिकू, डाळिंब यासह फुलझाडं, भाजीपाला यांची निगुतीने केलेली लागवड, प्रवेशद्वाराशी गणपतीचं लहानसं देऊळ, मागच्या बाजूला भरभक्कम विहीर ज्यामध्ये सर्व छतांवर पडणारं पावसाचं पाणी गाळून सोडण्याची व्यवस्था, धुण्या भांड्यांचे पाणी प्रक्रिया करून बागेला घालण्याची सोय, बोअरचं पाणी पिण्यायोग्य करण्यासाठी फिल्टरेशन युनिट हा देखणा आराखडा केवळ 10वीपर्यंत शिकलेल्या फळणीकरांनी काही निस्वार्थ मित्र, अनेक दानशूरांना सहाय्याने बनवला आहे, यावर विश्वासच बसत नाही. गोरगरिबांसाठी एक पैसाही न घेता नाश्ता, चहा, जेवणासह चालविल्या जाणाऱ्या इथल्या रुग्णालयामधील सुसज्ज शस्त्रक्रिया विभाग, स्त्री पुरुष रुग्णांसाठी वेगवेगळे वार्ड, प्रसूतीगृह, ECG व डिजिटल एक्सरेची सोय, दंत विभाग व नेत्रचिकित्सा अशा सुविधा अचंबित करणाऱ्या आहेत. शिवाय आपल्या घरचे अद्ययावत मोबाईल मेडिकल व्हॅन डोक्यावर सोलर पॅनल घेऊन दररोज अतिदुर्गम खेड्यामध्ये जात असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा संपूर्ण परिसर त्यांनी कमालीचा स्वच्छ राखलाय. इथल्या मुलांची व वृद्धांची आनंदी निरोगी देहबोली पाहून यांना अनाथ म्हणून कमनशिबी म्हणावं की इथे राहतात म्हणून भाग्यवान असा प्रश्न सर्वांना पडतो. केवळ तिथे राहणाऱ्यांनाच नव्हे तर भेटायला येणाऱ्या प्रत्येकाला आपलंसं वाटावं असंच हे आपलं घरचं वैशिष्ट्य आहे. आपलं सर्वस्व पणाला लावून अनाथांसाठी घर उभारणाऱ्या फळणीकरांच्या जीवनावर एखादं चित्रपट सहज निघू शकेल. खरं तर नागपूरच्या एका संपन्न घरात त्यांचा जन्म झाला, पण वडिलांच्या आकस्मिक मृत्यूने नशिबांचे फासे फिरले आणि न शिकलेल्या आईवर चार घरची भांडी घासून कुटुंबाचं 9-10 वर्षाच्या विजयला शाळेतील मित्रांच्या गप्पामधून कधी ऐकले तरी एकली एकली झगमगती मुंबई खुणावू लागली आणि एक दिवस त्याने साहस करून घर सोडलं. खिशात एकुलती एक 10 रुपयाची नोट घेऊन हा मुलगा दादरला उतरला आणि चौपाटीवर अचानक अनुभव घेत भिरभिरत मुंबादेवीच्या आश्रयाला आला. पहिला दिवस सार्वजनिक नळावरचं पाणी पिऊन पुढे ढकलला, पण नंतर प्रबळ भुकेने सद्सविवेक बुद्धीवर मात केली आणि देवळाच्या पायरीवर भीक मागत त्यांचे नवे आयुष्य सुरू झालं. 1.5 वर्षात तो पक्का भिकारी बनला. परंतु परमेश्वराच्या मनात काही वेगळंच होतं, म्हणून ती घटना घडली. 42 वर्षापूर्वीचा तो प्रसंग फडणीकरांच्या डोळ्यासमोर आजही जसाच्या तसा उभा आहे. एका उंचपुऱ्या रुबाबदार गृहस्थांनी दर्शन करून परतताना अगदी अनपेक्षितपणे त्यांचा हात पकडला आणि त्याला खेचतच आपल्या गाडीत बसवून पोलिसांमार्फत डोंगरीच्या बालसुधारगृहात नेलं. या देवदूतांचं नाव श्री यशवंत रामकृष्ण काळे. डोंगरीच्या बालसुधारगृहात ते त्यावेळी प्रमुख होते. त्यांचा परिस्पर्श झाला आणि विजय आयुष्याचं सोनं झालं. आजही दर गुरुपौर्णिमेला ते कुठेही असले तरी काळे गुरुजींच्या पाया पडायला जातातच. 7वी पास झाल्यानंतर सुधारगृहाच्या नियमानुसार विजयला बाहेर पडावं लागलं. त्यानंतर त्यांनी नागपूरला दिवसा नोकरी आणि रात्री शाळा करत मॅट्रिकचा गट्टा टप्पा गाठला. त्यानंतर पुणे येथील बालचित्रवाणीत मंचसहाय्यक म्हणून नियुक्ती, मग विवाह, मुलांचा जन्म, आकाशवाणीवरील जाहिरात क्षेत्र या नव्या दालनात प्रवेश आणि नंतर प्रतिमा कम्युनिकेशन नावाचं डॉक्युमेंटरी फिल्म्स, मालिका, जाहिराती निर्मिती करणारं स्वतःचं ऑफिस अशा स्थैर्याचं व समृद्धीच्या पायऱ्या ते भराभर चढत गेले. पण दुर्दैव दबा धरूनच होता. सुखाच्या ऐन शिखरावर असताना पुन्हा एकदा दुःखाने गळामिठी मारली. त्यांचा एकुलता एक मुलगा चिरंजीव वैभव रक्ताच्या कर्करोगाने तडफातडफी देवाघरी निघून गेला आणि फडणीकर दाम्पत्य पुरतं कोलमडलं. इतकं की मनात आत्महत्येचा विचार प्रबळ होऊ लागला. त्या दरम्यान वैभवच्या विम्याचे पैसे आले. त्यांच्या मनात आलं की या पैशातून रुग्णवाहिका घेतली तर वैभवच्या स्मृतीही चिरंतन राहतील आणि समाजालाही त्याचा फायदा होईल. हा विचार फळणीकरांनी मित्रांजवळ बोलून दाखवताच 13 जणांच्या विश्वस्त मंडळाची स्थापना झाली आणि स्वर्गीय वैभव फळणीकर मेमोरियल फाउंडेशन ही ट्रस्ट आकाराला आली.
एप्रिल 2002 फडणीकरांचे मित्र प्रख्यात गायक पंडित सुरेश वाडकर यांनी आपला सूरमयी श्याम हा कार्यक्रम पुण्यात आयोजित करून ट्रस्टला 5.25 लाख रुपये मिळवून दिले आणि सुसज्ज रुग्णवाहिकेद्वारे कामाला सुरुवात झाली. दिवसा नोकरी आणि रात्री रुग्णवाहिकेचा ड्रायव्हर बनून जनतेची चाकरी अशी दुहेरी वाटचाल सुरू झाली. तरी मन उदासच होतं. विचार करता करता अनाथ आश्रमाची प्रेरणा मिळाली आणि फडणीकर व सुविद्य पत्नी सौ साधनाताई यांच्या आयुष्याला दिशा मिळाली. त्यांनी स्वतःचे 2 फ्लॅट्स विकून त्यात बायकोंच्या दागिन्यासह होती नव्हती ती शिल्लक टाकून फडणीकरांनी वारजे येथे 2 गुंठे जमीन खरेदी केली आणि त्यावर बांधकाम होईपर्यंत लगतच छोटंसं घर भाड्यानं घेऊन ते 3 ते 10 वयोगटातील 14 मुलांचं आपलं घर सुरू झालं. फेब्रुवारी 2003 सुदैवाने मुलांची काळजी घ्यायला अत्यल्प पगारात रत्ना कंधारे आणि नन्नावरे मावशी पुढे आल्या आणि पालकांची संख्या 2ची 4 झाली. उद्घाटनासाठी काळे गुरुजींच्या नावाशिवाय दुसरं नाव मनात येणं शक्यच नव्हतं. फक्त लढ म्हणा या कवितेची आठवण करून देत ते म्हणाले, देवळासमोर भीक मागणारा, केस वाढलेला, अंगावर फक्त एक फाटकी चड्डी घातलेला विजय मला आजही स्पष्ट आठवतोय. त्यांची ही धडपड पाहून मला इतकंच म्हणायचं की माझ्यासाठी याहूनही मोठी कोणती गुरुदक्षिणा असेल. त्यानंतर अनंत अडचणीतून मार्ग काढत संस्था विस्तारत गेली, व्याप वाढू लागले. तशी फडणीकरांनी स्वेच्छा निवृत्ती घेतली आणि मग 24 तासही अपुरे पडू लागले. आश्रमात येणाऱ्या मुलांची संख्या वाढतच होती, पण वारज्यांच्या जागेत क्षमतेबाहेर मुलं ठेवणं शक्य नव्हतं. तेव्हा आणखी एक अनाथाश्रम आणि त्यासोबतच वृद्धाश्रम काढावा असं त्याच्या मनानं घेतलं. वृद्धाश्रमाच्या संकल्पनेबाबत ते म्हणतात, लहान मुलांबरोबर आजी आजोबा हवेतच, ही माझीच भावनिक गरज होती. त्यानुसार जागेचा शोध घेताना सिंहगडाच्या पायथ्याशी असलेल्या डोणजे गावातील हिरवाईने नटलेली 1.75 एकराची जागा नजरेसमोर आली. समाजपुरुषांच्या पाठिंब्याने हेही शिवधनुष्य उचललं आणि 2 महिन्यातच सर्व बांधकाम होऊन निराधार आजी आजोबांना नातवंडाची ऊब मिळू लागली.
त्याचबरोबर ग्रामीण भागातील तरुणांसाठी निरनिराळ्या 16 व्यवसायांचे निशुल्क प्रशिक्षण देणारं केंद्र, गोरगरिबांसाठी सुसज्ज हॉस्पिटल व गावोगावी फिरणारी अद्ययावत रुग्णवाहिका अशा आणखी 3 उपक्रमांच्यासाठी मदतीने अनेक हात पुढे आले आणि स्वच्छ पारदर्शी काम असलेलं तर काही कमी पडत नाही याचा निर्वाळा मिळाला. फडणीकरांचे निस्पृह काम बघून अनेक दाते आपलं घर संस्थेशी जोडले गेले आहेत. सुप्रसिद्ध अभिनेते दिलीप प्रभावळकर हे संस्थेचे एक ट्रस्टी आहेत. त्यांच्या मनाचा मोठेपणा व संस्थेशी जुळलेली नाळ इतकी घट्ट की एवढ्या व्यस्त दिनक्रमातूनही महिन्याच्या प्रत्येक बैठकीला ते आवर्जून हजर असतात, तेही वेळेच्या 5 मिनिटं आधीच. संवेदनशील अभिनेत्री मृणाल कुलकर्णी ही सुद्धा आपलं घरची मानद संचालक आहे. गेली 12 वर्ष आपलं घरमधील गणपतीच्या पहिल्या दिवसाची आरती मृणाल कुलकर्णीच्या हस्ते होते. चांगल्या घरातील मुलांना जे जे मिळतं ते ते आपल्या मुलांना देण्याचा फडणीकरांचा प्रयत्न असतो. प्रख्यात अभिनेता नाना पाटेकर सह अनेक सिने कलावंत इथे भेट व सहयोग नियमित देत असतात. दिवाळी व मे महिन्याच्या सुट्टीत त्यांना पुण्याबाहेर सहलीला नेलं जातं. कधी समुद्रकाठी तर कधी प्राणी संग्रहालय बघण्यासाठी. शिवाय सर्कस, संस्कारक्षम सिनेमा अथवा नाटक यांचीही कधीमधी सफर घडते. एअर डेक्कन या विमान कंपनीने तर 15 ऑगस्ट 2005 या दिवशी आपलं घरच्या सर्व मुलांना, कर्मचाऱ्यांना पुणे, बंगळूर व चेन्नई अशी विमान सफरही घडवली. शिवाय चेन्नईत गेल्यावर तर के. पद्मनाभन या दानशूराने सर्वांची शाही व्यवस्था केली. मुलांच्या मनावर कोरली गेलेली आणखी एक आठवण म्हणजे लिटिल चॅम्प्समुळे प्रसिद्ध असलेल्या सारेगम ह्या कार्यक्रमाच्या चित्रीकरणात सहभागी होण्याची त्यांना राजन डांगे यांच्यामुळे मिळालेली संधी. इथल्या आजी आजोबांनीही स्वप्न स्वरांचे, नवतारुण्याचे ह्या कार्यक्रमाच्या चित्रीकरणाच्या निमित्ताने ही झगमगती दुनिया बघितली. फडणीकर म्हणतात, अशा कार्यक्रमाला समाजच पैसा देतो, मी फक्त नियोजन करतो एवढंच. या देवकार्यासाठी फडणीकरांना अनेक पुरस्कार मिळाले. यातील एक पुरस्कार कायम स्मरणात राहील असे ते म्हणतात.
नागपूरहून पळून आल्यानंतर ज्या बिर्ला ऑडिटोरियमच्या बाहेरील पालिकेच्या नळावरचं पाणी पिऊन त्यांनी तहानभूक शमवली, त्याच सभागृहात 34-35 वर्षानंतर 2004मध्ये श्री सुनील गावस्कर यांच्या हस्ते त्यांचा गौरव केला गेला. तो क्षण अविस्मरणीय होता. या पुरस्कारावर जरी माझं नाव असलं तरी त्यात जेथे राघव तेथे सीता हे माझं नाव असलं तरी त्यात जेथे राघव तेथे सीता हे ब्रीदवाक्य मानून सोबतच चालणारी माझी पत्नी साधना आणि आपलं घरच्या सर्व परिवारांच्या मोलाचा वाटा आहे. हे त्यांचं उद्गारही पुरेसं आणि बोलकं आहे. आज आपलं घरमध्ये अनेक आजी आजोबा मुलं राहतात. संस्थेच्या मुख्य कार्यालय वारजे येथे आहे. मुलांच्या व वृद्धांचा दिनक्रम आखलेला असतो. तो व्यवस्थित पार पाडण्याची जबाबदारी तिथे अनेक वर्ष राहणाऱ्या मावशी कंपनीची. फडणीकरांचे काम मुख्यत्वे एकच, हा डोलारा चालविण्यासाठी मदत मिळवणं. हसत हसत ते म्हणाले, तेव्हाही भीक मागायचो, आत्ताही मागतो, फक्त उद्देश वेगळा एवढंच. या पूर्ण प्रकल्पाचा महिन्याचा खर्च एक दरमहा 3 ते 3.5 लाख रुपये आहे. सरकारची कुठलीही मदत नाही, परंतु समाजाच्या चांगुलपणावर त्यांचा विश्वास आहे. हा विश्वास सार्थ ठरवणं ही आता समाजाची जबाबदारी. अशा या महान सुवर्णरत्नांचे कार्याला संपूर्ण सोनार समाजातर्फे आम्ही मानाचा मुजरा करतो आणि त्यांना हार्दिक हार्दिक अभिनंदन प्रदान करतो. Rugved Suvarna Wartaतर्फे विजयराव व साधनाताई व सर्व सहयोगी जणांना उत्तम स्वस्थ व दीर्घ जीवन लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय नरहरी.